नमस्कार. इकडे टेंडर हे जानकी एंटरप्राइजेस कंपनीला मिळालेलं असतं, त्यामुळे ऋषिकेश आणि जानकी खूपच खुश असतात. ऐश्वर्या आणि सारंगचा मात्र चेहरा पडलेला असतो. इकडे ओवी ही रणदिव्यांच्या घरी येऊन सुमित्राला पेढा भरवत असते. पेढा भरवणार तेवढ्या तिथे सारंग आणि ऐश्वर्या येतात. ऐश्वर्या बघते तर ओवी ही सुमित्राला पेढा भरवत असते. लगेच चोंबडी ऐश्वर्या म्हणते, हा खा खा आई पेढा खा, तुम्ही हरलात ना त्याचा पेढा खा. सुमित्रा म्हणते म्हणजे? तेव्हा सारंग म्हणतो, अगं आई आपल्या कंपनीला टेंडर मिळालं नाही, ते ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनीच्या कंपनीला टेंडर मिळालं, आपण हरलो आहोत, तू खा, आपण हरण्याचा पेढा खा. तेवढ्यात ऐश्वर्या पुढे येते, ओवीच्या हातातला तो पेढा घेते आणि फेकून देते आणि जाऊन ओवीवर चांगलीच ओरडते. सारंग देखील पुढे येतो आणि ओवीला ओरडतो. ओवी म्हणते, सारंग काका काय झालं, असं का करतोयस तू, माझं काही चुकलं का, सॉरी हा. तेव्हा सारंग म्हणतो, ए गप्प बस तू, तू कशाला आली आहेस ग आमच्या घरात, सांगितलं होतं ना तुला ऐश्वर्याने यायचं नाही म्हणून, तरी काय येतेस तू? तेव्हा सुमित्रा म्हणते, सारंग तोंड सांभाळून बोल, ओवीला बोललेलं मी खपवून घेणार नाही, ओवी माझी लाडकी नात आहे. तेव्हा सारंग म्हणतो, अगं हिने हिच्या आईबापाने आम्हाला फसवलं आहे, हिच्या आईबापाने आपल्याला हरवलं आहे आणि तू तिलाच काय घरात घेतेस ग आई? ओवी आता खूपच रडते, ती खूप घाबरलेली असते. धावत इकडे घरी येते आणि रडत रडत येऊन जानकीला म्हणते, आई आई. जानकी म्हणते, ओवी काय झालं, तू का रडतेस? तेव्हा ओवी हा रणदिव्यांच्या घरात घडलेला सगळा प्रकार जानकीला सांगते. ऐश्वर्या आंटी, सारंग काका मला कसे ओरडले, माझी काही चूक नसताना ते मला खूप बोलले, मी घाबरले, त्यामुळे मला रडायला आलं. ओवीचं ते बोलणं सगळं ऋषिकेश ऐकतो आणि ऋषिकेशला मोठा धक्काच बसतो. ऋषिकेशच्या हातातली पिशवीच खाली पडते. ऋषिकेशला आता खूपच चीड आलेली असते, कारण त्या रणदिव्याने परत एकदा ऋषिकेशच्या मुलीचा ओवीचा अपमान केलेला असतो, तिला रडवलेलं असतं. ऋषिकेश लगेच जानकी आणि ओवीला घरात कोंडून ठेवतो, बाहेरून कडी लावतो आणि म्हणतो, जानकी मी जरा जाऊन येतो. जानकी ऋषिकेशला हातापाया पडत असते, प्लीज ऋषिकेश नका जाऊ, ऋषिकेश थांबा. पण ऋषिकेश मात्र काही ऐकायला तयार नसतो. इकडे जानकी ओवीला मिठीत घेऊन रडत असते, तिकडे काही अनर्थ घडायला नको, ऋषिकेशच्या हातून काही चुकून काही व्हायला नको. आता मात्र ऋषिकेश हा खूप भडकलेला असतो. तो इकडे रणदिव्यांच्या घरी येतो आणि जोरजोरात हाका मारत असतो, सारंग सारंग बाहेर ये आत्ताच्या आत्ता. तेव्हा लगेच सुमित्रा, ऐश्वर्या, सारंग बाहेर येतात. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, कशाला बोंब बोलताय तुम्ही आणि काय गरज आहे आता इथे आमच्या घरात यायची, जा ना, जिंकलात ना तुम्ही, मग त्या विजयाचा आनंद साजरा करा, आमच्या इथे कशाला आलात? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, मला काही हौस नाही तुमच्या घरात यायची, मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं, माझ्या मुलीच्या डोळ्यात जर इथून पुढे पाणी आलं ना तर तुम्हाला एकेकाला रडवेन मी, मी आता तुम्हाला एकेकाला सोडणार नाही, तुमची लायकी दाखवून देणार. आज लायकी दाखवली ना टेंडर मिळवून, आता काय करतो बघा. आणि सारंग पुढे येतो. सारंग म्हणतो, काय झालं दादा?
लगेच ऋषिकेश हा सारंगच्या चार पाच सनसनीत कानाखाली मारतो, चांगला मारत असतो. तेवढ्यात सारंग म्हणतो, काय झालं? ऋषिकेश म्हणतो, माझ्या मुलीला रडवलंस, माझ्या मुलीच्या अंगावर तू ओरडलास, अरे तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीच्या अंगावर ओरडण्याची? त्याला खूप मारत असतो. तेव्हा सुमित्रा पुढे येते आणि म्हणते, ऋषिकेश मी तुला हात जोडते, प्लीज प्लीज नको मारू सारंगला, अरे त्याचं चुकलं आहे, पण प्लीज त्याच्या वतीने मी माफी मागते, इथून पुढे असं होणार नाही. तेव्हा ऋषिकेश हा रागाने तिथून निघून जातो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.